नमस्कार मित्रांनो, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आलेले आहे. तर बघा, जी काही eKYCची प्रक्रिया होती याच्यामध्ये 18 नोव्हेंबर 2025पर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC करायची शेवटची म्हणजे अंतिम मुदत होती. आता याच्यामध्ये बऱ्याच महिला याच्यापासून वंचित राहिलेल्या होत्या. त्याच्यामुळे महिलांना एक प्रश्न पडला होता की आम्ही जर eKYC केली नाही तर आमचा हप्ता येणारा बंद होणार का? आणि शासनाने सुद्धा eKYC हे सगळ्यांना कंपल्सरी म्हणजे अनिवार्य असं केलेलं होतं. त्याच्यामुळे महिलांना एक प्रकारचं टेन्शन होतं. आता हे टेन्शन कोणत्या महिलांना होतं तर बघा, आता eKYCची प्रक्रिया कशी होती की याच्यामध्ये जर विवाहित महिला असेल तर त्या महिलेचं आणि तिच्या पतीचं आधार कार्डची पडताळणी होणार होती आणि जर अविवाहित मुलगी असेल तर तिचं आणि तिच्या वडिलांची आधार कार्डची पडताळणी, अशा प्रकारची ही आधार ऑथेंटिफिकेशनची प्रक्रिया राबवली जाणार होती की जेणेकरून कुटुंबाचा आणि त्या मुलीचा सुद्धा डाटा पडताळणी करण्याला शासनाला सोपं जाईल. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे बघा, तर पहिली गोष्ट शासनाने एक महिलांसाठी अत्यंत चांगली खुशखबर ही दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेची KYC करायचे अजूनही बऱ्याच महिला म्हणजे जवळजवळ 40% महिला अजून बाकी आहेत आणि अशा महिलांसाठी शासनाने मोठा दिलासा दिलेला आहे. 18 नोव्हेंबर 2025 ही लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याची अंतिम मुदत दिलेली होती, परंतु राहिलेल्या महिलांचा विचार करता शासनाने असं सांगितलं आणि जे काय महिला आणि बालविकास मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून देखील काल असं सांगितलं की ही मुदत आता या मुदतीमध्ये आता वाढ केलेली आहे आणि जी 18 नोव्हेंबर 2025 eKYC करण्याची अंतिम मुदत होती ती आता वाढवून 31 डिसेंबर 2025 ही आता अंतिम मुदत दिलेली आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांचं अजूनही eKYC करण्याचं राहिलेलं होतं तर त्या महिलांनी 31 डिसेंबर 2025च्या अगोदर आपली eKYC करून घ्यायची आहे की जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जे काही 1500 रुपये येतात त्याचा हप्ता येण्याला मदत होणार आहे. आता दुसरा प्रश्न बऱ्याच महिलांना होता की आमचं म्हणजे त्यांचं समजा कोणाचं पती मयत आहे तर कोणाचे वडील मयत आहेत, तर अशा महिलांनी काय करायचे बघा, तर जे काय तुमचं तालुका स्तरावरील महिला आणि बालविकास विभागाचं कार्यालय आहे अशा कार्यालयामध्ये ज्यांचे वडील वारलेले आहेत त्यांनी त्यांच्या जे काय मृत्यूचा दाखला असेल तो जमा करायचा आहे. ज्यांचे पती मयत आहेत तर त्यांनी त्यांचं डॉक्युमेंट त्या ठिकाणी जमा करायचं आहे की जेणेकरून त्यांचंसुद्धा हप्ता येण्याला मदत होणार आहे. तर अशा प्रकारचा बदल हा एक लाडकी बहीण योजनेसंबंधी केलेला आहे. तर बघा, ज्या कोण महिला राहिल्या असतील त्यांनी तात्काळ आपली eKYC करून घ्यायची आहे. धन्यवाद.